मी दत्तात्रय शिवशंकर तरळगट्टी, पंढरपूर. आषाढी वारीनिमित्त आळंदी ते पंढरपूर या वारकऱ्यांच्या मार्गक्रमणावरती काही कविता केलेल्या आहेत. माझ्या स्वरचित कविता आहेत. या कवितांना मी आज आपणा सर्व वाचकांच्या पुढे मी सादर करतो आहे आणि ती सादर करण्याची संधी आमचे मित्र रवी सोनार यांनी दिलेली आहे. त्याबद्दल मी प्रथम त्यांचा आभार मानतो. त्यातील पहिली कविता आहे आस दर्शनाची. आस दर्शनाची. आसलोचनांची तुला भेटण्याची, आसलोचनांची तुला भेटण्याची, सर्व काळ अंतरंगी जरी माझा pandurang, जरी माझा pandurang. ऋतुवर्षावाचा अंतर्बाह्य दाटला, ऋतुवर्षावाचा अंतर्बाह्य दाटला, मेघ भक्ती प्रेमाचा गहिवरोनी बरसला, गहिवरोनी बरसला. करीत पायपीट, करीत पायपीट, धावे देहुतुनी देह, धावे देहुतुनी देह, समीप दिसता पंढरी, भाग शिनवटा जाई, भाग शिनवटा जाई. माय इंद्रायणी, माय इंद्रायणी, गाव अलंकापुरी, अष्टमीस प्रस्थान, अष्टमीस प्रस्थान, ठेवी ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. गात नाचत अभंग, गात नाचत अभंग, देह झाला एक रूप, देह झाला एक रूप, दिसावा केशीराज, दिसावा केशीराज, माझ्या या ओवीत, माझ्या या ओवीत, माझ्या या ओवीत.